नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एका पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. आर्थिक नियोजन, वित्तीय साक्षरता यासारखे जडजड वाटणारे विषय आहेत, पण ते सोप्या भाषेत ज्या पुस्तकात सांगितलं आहे त्या पुस्तकाबद्दल आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे वित्तीय साक्षरता आणि सर्वसमावेशकता. डॉक्टर संजय कप्तान यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. डॉक्टर संजय कप्तान हे वाणिज्य विभागाचे अभ्यासक आणि अध्यापक, पुणे विद्यापीठातून वाणिज्य विभागाचे विभाग प्रमुख म्हणून ते निवृत्त झाले आणि त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली आहेत. त्यांच्या पुस्तकांना राज्यस्तरीय पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांना गुणवंत शिक्षक म्हणूनही दोनदा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या पुस्तकाचं लेखन त्यांनी दूरस्थ अभ्यासक्रमासाठी सुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर असे हे अभ्यासक अध्यापक यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. सकाळ प्रकाशनाने हे प्रकाशित केलेलं आहे. साधारणतः एकशे बत्तीस पानांचं हे पुस्तक आहे, पण ह्यात खूप महत्त्वाची आणि मोलाची माहिती आपल्याला वाचायला मिळते. प्राची गावस्कर यांनी या पुस्तकाचं परीक्षण केलेलं आहे. गेल्या काही काळापासून आपल्या कानावर आर्थिक समावेशन हा शब्द सातत्याने पडतोय. आर्थिक समावेशनामुळे देशाच्या आर्थिक प्रगतीचा लाभ समाजाच्या सर्व घटकांना मिळणं शक्य होतं. आर्थिक विकासात त्याचं योगदानही आहे हे आपल्या लक्षात येतं. बहुसंख्य विकसनशील आणि अविकसित देशांमध्ये निर्माण होणाऱ्या आर्थिक समस्या या वित्तीय साक्षरतेच्या अभावातून निर्माण होतात. आर्थिक शोषणाचे मुख्य कारण वित्तीय आणि आर्थिक जाणीवांचा अभाव हे असतात. त्यामुळे वित्तीय साक्षरतेचे समाजातील आणि अर्थव्यवस्थेतील महत्त्व हे या वित्तीय साक्षरता आणि सर्वसमावेशकता या पुस्तकात अधोरेखित करण्यात आलं आहे. कोणत्याही सर्वसामान्य व्यक्तीला विविध आर्थिक संकल्पना अगदी सहज समजू शकतील आणि आर्थिक विषयाकडे सजगतेने पाहणं शक्य होईल हे या पुस्तकाने साध्य केलेलं आहे. अनेकदा कमवत्या व्यक्तीला आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे आर्थिक निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असतंच असं नाही, किंवा ॲक्च्युली ते करण्यासाठी ते असमर्थ सुद्धा असू शकतील. तर अशा परिस्थितीतून मुक्त होण्यासाठी जे स्वतंत्र व्यक् स्वातंत्र्य व्यक्तीला हवं असतं ते खऱ्या अर्थाने आर्थिक स्वातंत्र्य असतं. या आर्थिक स्वातंत्र्याचं स्वरूप, त्याचा अर्थ आणि त्याचे विविध पैलू सुलभ पद्धतीने या पुस्तकात मांडण्यात आले आहे. आणि यासाठी ज्या काही विविध संस्था राबव वेगवेगळे प्रयोग राबवतात याची माहिती सुद्धा या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळते.
आर्थिक नियोजन ही तर खरं तर आजच्या काळाची अतिशय आवश्यक अशी बाब आहे. त्याबाबत सविस्तर माहिती या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळते. देशातील वित्तीय साक्षरतेचं प्रमाण, त्याची आकेड आकडेवारी, राष्ट्रीय धोरण, सेबीचा अहवाल, वित्तीय सर्वसमावेशकतेची उद्दिष्ट, आर्थिक नियोजनातील त्याचं स्थान याबाबतही अतिशय विस्तृतपणे साम समजवलेलं आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतं. डिजिटल साक्षरतेचे महत्त्वपूर्ण घटक, महत्त्व आणि त्याचे फायदे, वित्तीय सर्वसमावेशकता आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, बँकिंग व्यवस्थेत आलेली सुलभता, तंत्रज्ञानाचा वापर करून राबवण्यात येणाऱ्या जनधन योजनांसारखे वेगवेगळे योजना आणि त्यांचे फायदे, मोबाईल बँकिंग, युपीआय आदीबाबत उत्तम माहिती आणि त्याचं विश्लेषण आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतं. सरकारी योजना, वित्तीय संस्था, तंत्रज्ञानाचे व्यापक फायदे यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर या पुस्तकात प्रकाशझोत टाकण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण सर्व सर्वसामान्यांनी सुद्धा हे पुस्तक जरूर वाचायला हवं. आपल्याला समजू शकेल अशा सोप्या भाषेत सांगितलेलं हे पुस्तक आहे. तर हे असं डॉक्टर संजय कप्तान यांनी लिहिलेलं पुस्तक मला असं वाटतं आपण जरूर वाचूया. आपल्यालाही त्यातून ज्या काही माहिती नसतील त्या गोष्टी कळू शकतील आणि आपण आपलं आर्थिक नियोजन हे चांगल्या प्रकारे करू शकू. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुम्हाला यातनं काही नवीन माहिती मिळाली का? हे पुस्तक तुम्ही सकाळ प्रकाशनाचं आहे, आणून जरूर वाचा ही पण विनंती. आणि आजचा भाग कसा वाटला हेही आम्हाला कळवा. आवडला असेल तर लाईक करा, वेगवेगळ्या लोकांना पोहोचवण्यासाठी तो शेअर पण करा आणि सबस्क्राईब केलं नसेल आमचं चॅनल तर सबस्क्राईब करा ही पण विनंती. आज इथेच थांबते, भेटूया पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.